3, 2, 1.
Hello YouTube family, कसे आहात? मजेत ना? आज आम्ही गेलो होतो मुलांचं स्पेशल आवडतं हॉटेल मयुरी मेट्रो. आणि हे म्हणजे हॉटेल नाही म्हणता येणार, पण हे रेस्टॉरंट आहे आणि रेस्टॉरंट इतकं जबरदस्त आहे की एंट्री केल्याबरोबरच असं वाटतं वाव. म्हणजे मुलांच्या तोंडातून तर हेच ऐकलं आहे मी. आणि त्याचबरोबर आम्ही जेव्हा एंट्री केली तेव्हा ते मुलांना इतकं आवडलं, because प्रत्येक टेबलवर काही ना काही सुरू होतं. आणि सुरू असताना म्हणजे असं आहे की प्रत्येक टेबलवर एक ट्रॅक होता आणि ट्रॅकवर मुलांनी काय बघितलं तर मेट्रो रेल्वेनी जेवण येत आहे हे मुलांना खूप आवडलं. आणि त्यांना आम्ही सांगितलंच नव्हतं की आपण कुठेतरी कुठल्या मेट्रो हॉटेलला जातो आहे. त्यांना आम्ही सरप्राईज दिलं आणि ते इतके आश्चर्यचकित झाले की हे काय आहे. आणि इतकं एन्जॉय केलं त्यांनी ते मेट्रोला बघून. त्यांना म्हणजे जेवणाकडे तर अजिबातच लक्ष नाही, पण ते ट्रॅक आणि ते मेट्रोच बघायची होती. बघा बरं आता कपिल आणि माही ते काय बघतायत, त्यांना असं वाटतंय काय करावं. आणि आयुष्मा तर पूर्ण इंटेरियलच बघत होती आणि तिला ते इतकं आवडलं, because खरंच त्या हॉटेलचं इंटेरियल इतकं खूप सुंदर होतं आणि ते बघण्यासारखंच होतं. म्हणजे लहान मुलांना काय, मोठ्यांनासुद्धा चांगलं वाटणार असं होतं ते. आणि खूप सुंदर इंटेरियल केलेलं होतं, म्हणजे मला तर भरपूर आवडलं. आणि शिवाजी महाराजांचा फोटो होता, तो इतका सुंदर होता, तो पण मला भरपूर आवडला. आणि याच पद्धतीने मग आम्ही तिथे छान छान एन्जॉय केलं आणि काही असं बघत गेलो. आणि मुलं बघा किती शांततेने बघतायत, छान ते एन्जॉय करतायत की कुठली ट्रेन येणार आहे आणि कुठल्या ट्रॅकने जाणार आहे आणि कुठल्या टेबलवरती जाते आहे. हे बघा ट्रॅक किती सुंदर. आणि मिस्टर, सासूबाई, मुली बघा किती छान एन्जॉय करतात. अशा पद्धतीचा तो ट्रॅक आणि प्रत्येक ट्रॅक आणि प्रत्येक टेबलला कुठली तरी सिटी दिलेली आहे जी ती बघा आता काहीतरी नॉनव्हेज जाते तर मुलं त्यांना बघतायत की बघा ते माई म्हणते ही चाची हे काय आहे, किती सुंदर जाते ती ट्रेन. आणि आईला काहीतरी गुपचूप सांगते ती. आणि कपिल तर बघा काय सुंदर बघतोय. आणि टेबलवर म्हणजे कसं आहे, प्रत्येक टेबलवर सिटीचं नाव दिलेलं आहे. आणि मग ते पाहता पाहता मग आम्ही काहीतरी क्लिक्स काढले आणि सासूबाईंचे पोजेस बघा. आणि माही आमची तर यो-योच आहे. आणि बघा मग आम्ही ऑर्डर केलेला मेनू आला आणि कपिल ते एन्जॉय करतोय, बघतोय. आणि आम्ही मग छान छान फोटोज घेतले आणि आठवण म्हणून. आणि कार्तिकला काय घोडा दिसला, बसला घोड्यावर आणि एन्जॉय केला त्यांनी. तबडक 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 सुरू होतं त्याचं काहीतरी. आणि मग आमचं जेवण झालं आणि जेवण झालं आणि मग आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यावर इतकं छान वातावरण होतं, असं गार की तिथनं जावंच वाटत नव्हतं. पण काय करणार, मग मुलांना दिसले खेळणे. आणि त्या हॉटेलची त्यांनी एक खूप छान एक क्रिएटिव्हिटी केली की थोडा विरंगुळा म्हणून तिथे त्यांनी छान खेळणे करून ठेवली आहेत, तिथे लहान मुलं खेळतील. आणि बघा कार्तिक आपल्या मोठ्या आईसोबत किती छान खेळतोय आणि मुलीसुद्धा म्हणजे त्यांना असं वाटतं की किती मोकळ्या जागेत खेळावं. आजकाल मोकळी जागा कमी मिळते, त्यामुळे मुलं खेळायला बघतात. आणि बघा आता पप्पासोबत एन्जॉय करू लागला, कपिलसुद्धा एन्जॉय करू लागला आणि छान खेळू लागले. मग कार्तिकला पण खूप मजा येत होती, त्याला पण ते घसरगुंडीवर खेळायचं होतं, तो पाहत होता. जाऊबाईंचा फोटो बघा आणि कार्तिकचे लूक, माहीचा लूक आणि बघा आता काय फोटोज, त्यांची स्टाईल, काय क्लिक्स केले. आणि आमची माही थोडी रुसून बसली होती, तर बघा रुसवे फोटोज आलेत थोडे, पण काही नाही. मग आम्ही छान छान फोटोज घेतले बाहेर येऊन आणि खूप खूप छान लोकेशन होतं, त्यामुळे आम्ही एकही <laughs> फोटोज मिस केला नाही, एकही जागा मिस केली नाही आणि आम्ही फोटोज घेतले खूप छान छान. आणि मिस्टर एखाद्या वेळेसच फोटो काढायला बघतात, मग मी पण फायदा घेतला आणि मग आम्ही छान फोटोज काढले. माहीचे फोटोज बघा, वाव. चला तुम्ही पण आपल्या मुलांसोबत, फॅमिलीसोबत इथे व्हिजिट करा आणि इथेच एंड करते. Thank you, bye, Tata.